जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, अलीकडेच उद्घाटन करण्यात आलेला भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्री ब्रिज कोणत्या राज्यात स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच हा ब्रिज तामिळनाडू या राज्यामध्ये स्थित आहे. मित्रांनो, 6 एप्रिल रोजी पंतप्रधान मोदी यांनी या ब्रिजचं उद्घाटन केलं असून या ब्रिजचं नाव काय आहे तर पंबन रेल्वे पूल असे या ब्रिजचं नाव आहे. पंतप्रधान मोदी यांनी याआधी 2019 मध्ये या ब्रिजचं भूमिपूजन केलं होतं व 5 वर्षानंतर हा पूल कार्यान्वित झाला आहे. या पुलाविषयी सांगायचं झालं तर या पुलाची लांबी ही 2.08 किलोमीटर इतकी असून हा पूल तामिळनाडूमधील रामेश्वर येथील पंबन बेटाला तामिळनाडूमधीलच मंडपमशी जोडतो. लक्षात ठेवा, हा पूल रामेश्वरममधील पंबन बेटाला मंडपमशी जोडतो. बरं, तुम्हाला हे आठवते का भारतातील पहिला काचेचा पूल हा कोणत्या राज्यात आहे? तर हा पूल सुद्धा तामिळनाडू या राज्यातच आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या आहेत, त्या सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. भारतातील पहिला PPP आधारित ग्रीन वेस्ट प्रोसेसिंग प्लांट हा इंदोरमध्ये स्थापन करण्यात आला. AI तंत्रज्ञान धोरण ठरविणारं भारतातील पहिलं राज्य हे आपलं महाराष्ट्र आहे. स्वतःचा उपग्रह लॉन्च करण्याची घोषणा करणारे भारतातील पहिले राज्य आसाम आहे. अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक संस्था ही अहमदाबाद आहे. जगातील पहिली टोपोलॉजिकल क्वांटम कम्प्युटिंग चिप ही मायक्रोसॉफ्टने निर्माण केली. तर भाषांतर सुविधा सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा ही उत्तर प्रदेश राज्याची विधानसभा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, श्रीलंका या देशाच्या सर्वोच्च सन्मान श्रीलंका मित्रविभूषण या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर हा जो श्रीलंकेचा श्रीलंका मित्रविभूषण पुरस्कार आहे, या पुरस्काराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलं. मित्रांनो, बिमस्टेक परिषदेनंतर पंतप्रधान मोदी हे श्रीलंका भेटीवर गेले होते व त्या दरम्यानच त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे व हा पुरस्कार मिळवणारे पंतप्रधान मोदी हे एकूण चौथे व्यक्ती आहेत. मित्रांनो, हा पुरस्कार श्रीलंका सरकारकडून परदेशी राष्ट्रप्रमुख आणि सरकार प्रमुखांनाच दिला जातो. या पुरस्काराची स्थापना 2008 मध्ये तत्कालीन राष्ट्रपती महिंद्रा राजपक्षे यांनी केली होती. हा पुरस्कार मिळवणारे पहिले व्यक्ती कोण आहेत? तर मालदीव या देशाचे माजी राष्ट्रपती मोमून अब्दुल गयूम हा पुरस्कार मिळवणारे पहिले व्यक्ती आहेत. त्यांना 2008 साली या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यानंतर 2014 मध्ये या पुरस्काराने अहमद अब्बास यांना सन्मानित करण्यात आलं. तर 2014 मध्येच मरणोत्तर हा पुरस्कार यासर अराफात यांना सुद्धा मिळालेला आहे.
आणि आता पंतप्रधान मोदी हा पुरस्कार मिळवणारे एकूण चौथे व्यक्ती आहेत. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आणि पंतप्रधान मोदी यांचा कितवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा 22वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. बरं, पंतप्रधान मोदी यांचा 21वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार कोणता? तर मॉरिशियस या देशाने अलीकडेच पंतप्रधान मोदी यांना the Grand Commander of the Order of the Star and the Key of the Indian Ocean या पुरस्काराने सन्मानित केलं होतं व पंतप्रधान मोदी यांचा हा 21वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. तर 20वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा कुवेतचा the Order of Mubarak Al Kabeer हा पुरस्कार आहे. तसेच अलीकडेच पंतप्रधान मोदी यांना गयाना या देशाने the Order of Excellence, Niger या देशाने Grand Commander of the Order of Niger, बार्बाडोसने Honorary Order of Freedom of Barbados, तर डोमिनिकन रिपब्लिक या देशाने डोमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर या पुरस्काराने सन्मानित केला आहे. मोदी यांना सन्मानित करणारे इतर 15 देश कोणते? तर यामध्ये Greece, France, Egypt, Papua New Guinea, Fiji, Republic of Palau, Bhutan, America, Bahrain, Maldives, Russia, संयुक्त अरब अमिरात, पॅलेस्टाईन, अफगाणिस्तान व सौदी अरेबिया या 15 देशांचा समावेश होतो. DRDOने कोणत्या देशाच्या सहकार्याने मध्यम पल्ल्याच्या जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या म्हणजेच MR Sam या क्षेपणास्त्राची निर्मिती केली? तर आता DRDOने हे क्षेपणास्त्र इस्रायल या देशाच्या मदतीने निर्माण केलं आहे. हे क्षेपणास्त्र निर्माण करण्यासाठी इस्रायलच्या इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्रीजने DRDOला मदत केली. या मिसाईलचा उपयोग करून शत्रूंचे विमान, ड्रोन आणि क्षेपणास्त्र हे हवेतच नष्ट केले जाऊ शकतात. याचा पल्ला हा 70 किलोमीटरपर्यंत असून याची स्पीड ही सुपरसॉनिक आहे. मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. MR Sam हे क्षेपणास्त्र DRDOने इस्रायल या देशाच्या मदतीने निर्माण केलं. आता हा प्रश्न पहा, आसाम राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आसाम वैभव कोणाला प्रदान करण्यात आला? तर आता आसाम राज्याच्या सर्वोच्च नागरी पुरस्कार आसाम वैभवने राणा प्रताप कलिता यांना सन्मानित करण्यात आलं. हा जो पुरस्कार आहे हा 2024 साठीच असून याचं वितरण आता 2025 मध्ये करण्यात आलं. राणा प्रताप कलिता यांनी भारतीय सैन्यात पूर्व कमांडचे General Officer Commanding in Chief म्हणून देखील कार्य केलं होतं व 2023 मध्ये ते सैन्यामधून निवृत्त झाले आहेत. त्यांच्या भारतीय सैन्यातील अमूल्य योगदानासाठीच आसाम सरकारने त्यांना आसाम वैभव हा पुरस्कार प्रदान केला. बरं, आसामचा दुसरा सर्वोच्च सन्मान कोणता आहे? तर आसाम सौरभ हा आसामचा दुसरा सर्वोच्च सन्मान असून तिसरा सर्वोच्च सन्मान हा आसाम गौरव आहे. आसाम सौरभ या पुरस्काराने 6 व्यक्तींना सन्मानित करण्यात आलं, तर आसाम गौरव या पुरस्काराने 13 व्यक्ती आणि 3 संस्थांना सन्मानित करण्यात आला आहे. हा जो आसाम वैभव पुरस्कार आहे याची स्थापना कधी करण्यात आली? तर या पुरस्काराची स्थापना 2021 मध्ये करण्यात आली असून यामध्ये विजेत्याला 5 लाख रुपये रोख देण्यात येतात. पहिला पुरस्कार 2021 मध्ये कोणाला देण्यात आला? तर रतन टाटा यांना हा पहिला पुरस्कार देण्यात आला होता. त्यानंतर 2022 मध्ये तपन सेकिया, 2023 साठीचा पुरस्कार रंजन गोगोई, तर आता 2024 साठीचा पुरस्कार राणा प्रताप कलिता यांना मिळालेला आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार प्रदान करण्यात आले असून ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. 2024 साठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार, प्रिट्स्कर आर्किटेक्चर पुरस्कार लिऊ जियाकुन, पहिला साहित्य भूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक, 59वा ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल, 2025चा एबेल पुरस्कार मसाकी काशिवारा, तर 2025चा स्टॉकहोम वॉटर पुरस्कार गुंटर ब्लोचसेल यांना प्रदान करण्यात आला. पुढील प्रश्न पहा, कोणतं गाव हे आशियातील सर्वात श्रीमंत गाव आहे? मित्रांनो, आशियातील सर्वात श्रीमंत गाव म्हणून मादापूर हे गाव ओळखलं जातं. हे गाव कोठे स्थित आहे? तर हे गाव आपल्या भारतातील गुजरात राज्यामधील भुज येथे स्थित आहे. या गावाची लोकसंख्या तर फक्त 32,000 इतकीच आहे, पण या गावात 7,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या मुदत ठेवी आहेत. बरं, हे गाव इतकं श्रीमंत कसं काय? तर मित्रांनो, मादापूरमधील 65% नागरिक हे NRI आहेत व ते बाहेर देशातून कमाई करून आपल्या गावात हा पैसा पाठवतात. त्यासाठी हे गाव आशियातील सर्वात श्रीमंत गाव बनलं आहे. लक्षात ठेवा, आशियातील सर्वात श्रीमंत गाव हे गुजरात राज्यात स्थित आहे. आणि गुजरात राज्याविषयी ज्या अलीकडेच घटना पाहिल्या आहेत त्यामध्ये गुजरात राज्यातील अहमदाबाद ही महानगरपालिका आपल्या अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक संस्था ठरली आहे. तसेच देशातील पहिले सहकारी विद्यापीठ सुद्धा गुजरात याच राज्यात स्थापन करण्यात येत आहे. बरे, त्या सहकारी विद्यापीठाचं नाव काय असेल हे कमेंटमध्ये सांगा. याआधी आपण याविषयी सुद्धा माहिती पाहिली होती. आणि आता गुजरात सरकारने समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली व गुजरात राज्यामध्येच पहिल्या बिमस्टेक युवा शिखर परिषदेचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. गुजरातमध्ये कुठे? तर गुजरात राज्यातील गांधीनगर येथे पहिली बिमस्टेक युवा शिखर परिषद पार पडली. पुढील प्रश्न, अग्निशमन आणि बचाव सेवांच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच अग्निशमन आणि बचाव सेवांच्या महासंचालकपदी सीमा अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आली. सीमा अग्रवाल याआधी नागरी पुरवठा विभागाच्या DGP म्हणून कार्यरत होत्या व आता त्यांना अग्निशमन आणि बचाव सेवांच्या DGP बनवण्यात आलं. हे वन लाईनर प्रश्न सुद्धा नोट करून घ्या. पुढील 2 वर्षांसाठी बिमस्टेकचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे देण्यात आले? तर आता पुढील 2 वर्षांसाठी बिमस्टेकचं अध्यक्षपद हे बांगलादेशाकडे देण्यात आलं आहे. आता 4 एप्रिल रोजी 6व्या बिमस्टेक समिटचं आयोजन थायलंडमध्ये करण्यात आलं होतं व थायलंड या देशाने याचं अध्यक्षपद बांगलादेशाकडे सुपूर्द केलं आहे.
बरं, कोणत्या देशाद्वारे स्ट्रेट थंडर 2025A हा लष्करी युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला? तर हा जो युद्धाभ्यास आहे हा चीन या देशाद्वारे आयोजित करण्यात आला. आता हा प्रश्न काय म्हणतो, तर कोणत्या राज्याने 1 ते 4 एप्रिल दरम्यान स्कूल चले हम ही मोहीम राबवली? तर ही जी मोहीम आहे ही मध्य प्रदेश या राज्याद्वारे राबवण्यात आली. आणि मित्रांनो, दरवर्षी 5 एप्रिल रोजी समता दिवस साजरा केला जातो. तर हा दिवस कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो हेच आपल्याला सांगायचं आहे. तर हा समता दिवस महान नेते आणि समाजसुधारक बाबू जगजीवन राम यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. 5 एप्रिल रोजी त्यांची जयंती असते व त्यांचा जयंती दिन भारतात समता दिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच दरवर्षी जागतिक आरोग्य दिन हा 7 एप्रिल रोजी साजरा केला जातो. यावेळेसच्या दिनाची थीम नोट करून घ्या, हेल्दी बिगिनिंग्स होपफुल फ्युचर अशी यावेळेसच्या दिनाची थीम आहे. बरं, हा दिवस दरवर्षी 7 एप्रिल रोजीच का साजरा केला जातो? तर मित्रांनो, 7 एप्रिल 1948 रोजी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची स्थापना करण्यात आली होती. त्यासाठी हा दिवस दरवर्षी 7 एप्रिल रोजी साजरा केला जातो. या WHOचं मुख्यालय कुठे स्थित आहे? तर स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथे या WHOचं मुख्यालय आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजेच PFRDAचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे शिव सुब्रमण्यम रमन यांची या पदी नियुक्ती करण्यात आली. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, नीती आयोगाद्वारे प्रकाशित वित्तीय आरोग्य निर्देशांक 2025 मध्ये कोणत्या राज्याने सर्वोत्तम कामगिरी करत अव्वल स्थान पटकावले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.